shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्रावण सोमवारी करा फक्त ही 5 उपाय, महादेव होतील अत्यंत प्रसन्न. श्रावण सोमवार म्हणजे भगवान शिवाला अर्पण केलेला पवित्र दिवस. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. या महिन्यात केलेले उपवास, जप, तप यामुळे आपल्या मनोकामना लवकर पूर्ण होतात. संपूर्ण श्रावण महिन्याला खूप पवित्र मानले जाते. या महिन्यात प्रत्येक सोमवारी काही खास उपाय केल्याने आपल्या जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि धन लाभते. ते कोणते उपाय आहेत ते मी तुम्हाला खाली सांगणारच आहेत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. या दिवशी काही खास उपाय केली तर महादेव प्रसन्न होतात. आपल्याला हव्या त्या इच्छा, मनोकामना पूर्ण करतात. 1. शिवलिंगावर जलाभिषेक करणे. देवाधिदेव महादेवाला जलाभिषेक अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे प्रत्येक सोमवारी गंगाजळ, दूध, मध आणि बेलपत्र अर्पण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. असं केल्याने मन शांती, आरोग्य व मुक्ती प्राप्त होते. 2. उपवास आणि शिवचालिसा पठण. प्रत्येक श्रावण सोमवारी उपवास करून शिवचालिसा किंवा महामृत्युंजय मंत्राचे 11 किंवा 108 वेळा पठण करावे. हा उपाय रोग, संकट आणि काळभय दूर करतो. 3. बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहावे. बेलपत्रावर हळद किंवा पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. हा उपाय मनोकामना पूर्ण करतो आणि महादेवाची विशेष कृपा मिळवतो. 4. गरिबांना अन्न किंवा वस्त्रदान. महादेव हे करुणामूर्ती आहेत. त्यांच्या प्रसन्नतेसाठी श्रावण सोमवारी गरिबांना अन्न, वस्त्र किंवा मदतीचा हात द्यावा. हे पुण्यकर्म कधीच वाया जात नाही. कुठे ना कुठे ते आपल्याला कामी जरूर येते. 5. सोमवारी संध्याकाळी शिवमंदिरात दीप लावणे. संध्याकाळी शिवमंदिरात तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमः शिवाय किंवा शिवपंचाक्षरी स्तोत्राचं पठण करावे. या दिव्य कार्यामुळे तुमचं जीवन तेजस्वी होतं आणि अंधकार नाहीसा होतो. ही 5 उपाय दर सोमवारी केल्यास महादेव नक्की प्रसन्न होतील. हर हर महादेव.